पॉज करून ठेवा 2 मिनिटं. आता बघा, आपण हे अँटी ॲडिक्शनचे 10 ते 15 ड्रॉप त्यांच्या जिभेवर दिल्यानंतर आता ते तंबाखू घेत आहे आणि त्याच्यानंतर त्यांना काय फिलिंग होतं किंवा त्याचा काय अनुभव येतो ते आपण बघूया. घ्या.
माती घातला आहे.
<laughs> बघा, आता त्यांनी आपण त्यांना तोंडात ड्रॉप दिल्यानंतर त्यांनी तंबाखू खाली आहे. जोरात सांगा ते कशी, आता तुम्हाला तंबाखूची टेस्ट कशी लागते?
माती घातला होत आहे.
माती खाल्ल्यासारखी लागते.
हो.
बघा, म्हणजे ते 30 वर्षापासून तंबाखू खातात. आता ही 10 ड्रॉप त्यांच्या तोंडात दिल्यानंतर तंबाखूची टेस्ट त्यांना माती खाल्ल्यासारखी वाटते. म्हणजे याचाच अर्थ हा ड्रॉप जर त्यांनी 1 महिना ते 3 महिने जर वापरला तर 100% त्यांचं तंबाखूचं व्यसन सुटणार आहे. जय जय रिचवे, हर घर रिचवे.